Vinod Tawde हे राजकारणातलं असं नाव आहे ज्यामुळे आजच्या घडीला कुठलेही समीकरण बदलू शकतो. कधी काळी मुख्यमंत्री पदाचे दावेदार समजल्या जाणाऱ्या तावडेंना devendra fadnavis यांनी बाजूला केलं आणि स्वतः राज्यातील राजकारणात आपलं वर्चस्व वाढवलं अशी चर्चा आहे. मधल्या काळात तावडे यांचं नाव गायब होतं, पण त्यांनी आतून सगळे डाव खेळले आणि दिल्लीत आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं आणि आता त्यांचे राजकीय वजन हळूहळू राज्यातल्या नेत्यांच्या लक्षात यायला लागलं आणि कुठेतरी असुरक्षिततेचं वातावरण निर्माण होऊ लागलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत vinod tawde यांना तिकीट देखील नाकारण्यात आलं होतं. तेच तावडे आता नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यानंतरचे मोठे नेते मानले जात आहेत. महाराष्ट्रात एकनाथ खडसे पुन्हा भाजपमध्ये जाणार आहेत. अशातच रोहित पवार आणि सुषमा अंधारे यांनी मांडलेली भूमिका भारतीय जनता पक्षातील अंतर्गत कलह बाहेर काढत आहेत असं दिसतंय. आता नेमकं भारतीय जनता पक्षात काय स्पर्धा चालू आहे? तावडे खरंच फडणवीस यांच्यापेक्षा मोठे नेते झाले आहेत का? फडणवीस यांची केंद्रातली चलती संपली का? या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. पंकजा मुंडे, महादेव जानकर यांना उमेदवारी, जळगावचा उमेदवार बदलण्याची तयारी, एकनाथ खडसे यांची पुन्हा अमित शहा यांच्याशी भेट, फडणवीसांना दोन दोन दिवस वेटिंग आणि नवनीत राणा यांना एका तासाच्या आत भेट, या सगळ्यांचा अर्थ फडणवीसांना vinod tawde यांनी चिटपट केलंय अशी पोस्ट ट्विटरवर सुषमा अंधारे यांनी ट्विटरवर केली आणि सगळीकडे अनेक चर्चा सुरू झाल्या. उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे राज्याचे नेते आहेत, तरी देखील भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस vinod tawde यांच्याकडे राज्याचे सगळे अधिकार जात आहेत. राज्यातील सगळे मोठे निर्णय तावडे घेत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी प्रचारात devendra fadnavis यांनी मी पुन्हा येईन अशी घोषणा केली होती. त्यानंतर नुकतेच फडणवीस यांनी मी पुन्हा दोन पक्ष फोडून आलो असंही म्हटलं होतं. फडणवीस यांच्या पुन्हा येईन या वक्तव्याची देखील आपल्या ट्विटरवरील पोस्टमध्ये आता कधीच येणार नाही असा हॅशटॅग वापरून सुषमा अंधारे यांनी खिल्ली उडवली आहे. त्यामुळे फडणवीस यांचे राजकीय वजन कमी होत असून फडणवीस व त्यांचे नेते घाबरले आहेत, अशा शब्दात आमदार रोहित पवार यांनीही फडणवीस यांच्यावर टीका केली. तसेच एकनाथ खडसे यांच्याबद्दलही त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणाले की एकनाथ खडसे यांच्या खूप अडचणी आहेत. भाजप मोठ्या फाईल काढून कारवाई करू शकतं. भाजपने खोटे आरोप करून अनेक नेत्यांची ताकद कमी केली आहे. सध्या खडसे यांची तब्येत खराब असून अशा परिस्थितीत ही भाजप त्यांना जेलमध्ये टाकू शकते. भाजपने खडसे यांना ब्लॅकमेल केले असावे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना खोट्या फाईल काढून जेलमध्ये टाकले, तसाच प्लॅन खडसे यांच्याबद्दलही त्यांनी केला असेल. आता रोहित पवार आणि सुषमा अंधारे मांडत असलेली भूमिका खरंच आहे का असा प्रश्न पडतो. तार्किक, राजकीय आणि भूतकाळाचा विचार केला तर vinod tawde फडणवीस यांनी त्यांच्यासोबत केलेल्या वागणुकीचा बदला आता वेळ आपल्या हातात आल्यामुळे घेत असावेत असंही बोलल्या जाते.
यात अजूनही एक मुद्दा पाहण्यासारखा आहे, तो म्हणजे महाराष्ट्रातील इतर नेत्यांनी जेव्हा भाजपमध्ये पक्षप्रवेश केला तेव्हा त्यांचा पक्षप्रवेश भाजपच्या मुंबईच्या कार्यालयात झाला. मात्र एकनाथ खडसे यांचा पक्षप्रवेश हा दिल्लीत होणार आहे. त्यामुळे खडसे यांच्या पक्षप्रवेशासाठी दिल्लीतूनच प्रयत्न झाले असावे आणि हे प्रयत्न vinod tawde यांनीच केले असल्याची चर्चा आहे. आता इतक्या वर्षांनंतर जर तावडे यांनी कमबॅक केलं तर ते devendra fadnavis यांना भारी पडेल का? याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.